लोणावळा डॅम जवळील पुलावर झालेल्या भीषण दुर्घटनेला आज 20 दिवस पूर्ण झाले, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. या दुर्घटनेत दोन हात तुटले तसेच खुबा देखील तुटला, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने संताप व्यक्त केला जात आहे. माजी नगराध्यक्षा सुरेखाताई यांनी या प्रकरणावर तीव्र नाराजी व्यक्त करत त्वरित कारवाईची मागणी केली आहे. स्थानिक नागरिक आणि पीडित कुटुंबीय वारंवार न्यायाची मागणी करत असून प्रशासनाच्या दिरंगाईमुळे त्यांचा रोष वाढत आहे.
हा जर तमाशा लोणावळा शहरात चालला तर आपला उद्या बीड व्हायला वेळ लागणार नाही. उद्या लोणावळा हे बीड सारखं होऊन जाईल. कारण
किंवा आरोपी कोण आहेत त्यांना देखील शोधून काढले, त्यांचे फोटो देखील पोलिसांना दाखवले, तरी पोलिसांकडून कारवाई होत नाही.
पोलिसांच्या अशा वागण्यामुळं हे आमचं सरकार हे बदनाम करण्याचं काम हे पोलीसवाले करतात, हा माझा आरोप आहे.
इच्छा आहे की आम्हाला न्याय मिळावा, कारण उद्या काही त्यांना कमी जास्त झालं असतं तर त्यांनी आमचा माणूस भरून दिला असता. मित्र बसले होते डॅमच्या भिंतीवर आणि 5 मुलं आधीच तिथे, 2 मुली 3 मुलं बसले होते. त्यांचं काहीतरी चाललं होतं. हे दोघंही तिथे बसले होते. रविवारचा दिवस होता, 9 फेब्रुवारीला रात्री 8:45 9च्या दरम्यान. तर त्यांचं काही गोंधळ वगैरे चालला होता, काही अश्लील वगैरे काही बोलणं चाललेलं असेल. त्यामुळे हे मोठे असल्यामुळे हे लोक बोलले की काय चाललंय तुमचं, आम्ही लोक इथे बसलोय, थोडा आवाज कमी करा. तर तेवढ्या ती मुलं उठून ह्यांना डायरेक्ट ह्यांच्यावरती दोघांवरती अटॅक केला त्यांनी. आणि ह्यांचे मित्र तिथेच बाजूला पडले आणि ह्यांना एक जणांनी डोक्यात इकडे बाटली मारली रिकामी आणि मग त्यांना चक्कर आली तर ते तिथेच पडले. आणि परत ते उठले 2 मिनिटांनी, त्यांच्या मित्राला मारायला लागली होती मुलं. आणि मग हे उठले ते परत कोणीतरी त्यांना पुश केले का मुलांनी, 15 ते 16 फुटावरनं खाली पडले. एकच इच्छा आहे की आम्हाला न्याय मिळावा, कारण उद्या काही त्यांना कमी जास्त झालं असतं तर त्यांनी आमचा माणूस भरून दिला असता का? आज त्यांचे दोन्ही हात फ्रॅक्चर आहे, पायाने त्यांना बसायला, त्यांना उभं राहता येणार नाही, चालता येणार नाही. 2 ते 2.5 महिने त्यांना फुल रेस्ट सांगितलेली आहे. तर आम्ही काय करायचं? उद्या जर त्यांना काही कमी झालं जास्त झालं असतं तर ह्याला कोण जबाबदार? आज त्या मुलांना जर काही कारवाई केली नाही तर उद्या दुसऱ्या लोकांबरोबर ती मुलं असं करू शकतात, त्यांची हिंमत वाढेल.
कसं आलं, ही जी घटना घडली डॅमच्या परिसरामध्ये माझ्यासमोर झाले, ते मुलांनी वगैरे अटॅक केलं, ते तर तुम्हाला तर सांगितलं त्यांनी, ताईंनी वगैरे सगळ्यांनी सांगितलं. पण कसं आलं की आम्ही तिकडे वॉकिंगला जाऊन दररोज तिकडे बसतो कट्ट्यावरती. कट्ट्यावर बसलेले असताना तिकडे मुलं मुली बसले होते. मुलं मुली बसले असताना त्यांच्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे चाळे चालले होते. तर आम्ही शून्य नागरिक म्हणून त्यांना बोललो, अहो आजूबाजूला चांगली लोकं राहतात, कशाला असे वक्तव्य करता. एवढ्यावरून त्यांना राग आला, ते उठून आले आणि डायरेक्ट ते लोक म्हणजे अंगावरती आले, आमच्या अंगावर आले. आमची थोडीशी बाचाबाची झाली, तर थोडंसं मला, मी तिथंच होतो, मला थोडंसं लागलं, मी खाली पडलो. पण माझ्या मित्रावर त्यांनी अटॅक करून त्याला डायरेक्ट ढकललं, तर तो खाली पडला. खाली पडला.
ज्या दिवशी नाक्यावर पण भांडणं आली त्याच वेळेस हा प्रकार आहे.
आणि ह्यांचं पण आमच्या कानावर आलं. नंतर मी ह्यांच्या मिसेसला फोन केला की काय झालं प्रकाश भाऊंचं, तेव्हा मग मला सगळं कळलं की असा असा प्रकार तिथे घडला. आणि त्यानंतर आम्ही चौकशी केली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट घेतली की नाही. ते बोलले पोलिसांनी काही कंप्लेंट आमची घेतली नाही, ते म्हटले नंतर बघू. नंतर अनिल भाऊ तिथं होते, अनिल बोंद्रे हे पोलीस स्टेशनला गेले, परंतु ह्यांच्याशी देखील उलटसुलट पोलिसांनी चर्चा केली. त्यांची तरी कंप्लेंट घ्यायला हवी होती, कारण हे बोलू शकत नव्हते, पण हे बोलू शकत होते ना, ह्यांना काही तेवढं लागलेलं नव्हतं. आणि असं जर पोलीस करत असतील तर आपल्या लोकांना न्याय कुठे मिळणार? बाहेरची लोक येऊन स्थानिक लोकांना मारून जातात आणि आपल्या नगरपालिकेत अनेक वर्ष काम करतात पाणी खात्यामध्ये, आणि त्यांची रोजची ड्युटी होती, त्यांना काही ती जागा नवीन नव्हती, कारण त्यांचा तिथंच जन्म झाला, तिथंच ते राहिलेले अनेक वर्ष, आत्ता इकडे झालेले आहेत. परंतु त्यांना सगळं तिथला परिसर ओळखतो आणि अनिल भाऊंना देखील तिथला परिसर सगळा ओळखतो. आज जर ह्यांनी हे नसते, हे एकटे असते तर आज हे तिथं मरून पडले असते तरी कोणाला कळलं नसतं. परंतु पोलिसां हे बेजबाबदार पोलीस आहे मी तर म्हणेल, कारण पोलिसांनी काहीच दखल घेतली नाही. काल पण मी विचारलं तर म्हणे नाही मी बघू, मी बघतो. ते आबनावे पोलीस होता, मी मयूर आबनावे, त्यांना विचारलं अहो तुमच्याकडे केस आहे का? हा आहे, पण मला आता सगळं माहिती नाही, मी नंतर बघतो. ही उडवडीची उत्तरं झाली ना, तुम्ही काहीच करू शकत नाही का? PI साहेबांना सांगितलं, मागे नाक्यावर झालं ते वेगळं आणि हे तर वेगळं, ह्यांना तरी नाही तुम्ही देणार की नाही, त्या मुलांना अटक होणार की नाही? जर दारू पिऊन मुलं ड्रग्ज घेऊन व्हाईटनर पिऊन हा जर तमाशा लोणावळा शहरात चालला तर आपला उद्या बीड व्हायला वेळ लागणार नाही. उद्या लोणावळा हे बीड सारखं होऊन जाईल. कारण आज बघतोय आणि मला माझं म्हणणं आहे जगताप साहेबांना की ह्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. आणि जे कोणी असतील सिंहगड कॉलेजचे असू नाही तर कुठले असू, आमच्याकडे फोटो आहेत, त्या फोटोनुसार त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्या आईबापाला बोलून घ्या. कारण ही कुणाची का मुलं उद्या हे मोठे दरोडेखोर होतील आणि मोठे अतिरेकी होतील, उद्या कोणाचंही हे मर्डर करून जातील. त्याच्यामुळे हा घडलेला प्रकार हा निंदनीय आहे. आणि ह्या पोलिसांच्या अशा वागण्यामुळं हे आमचं सरकार हे बदनाम करण्याचं काम हे पोलीसवाले करतात, हा माझा आरोप आहे.
तेव्हा हे बरोबर होते आणि बरोबर असताना हे कंप्लेंट दिले जात असताना यांची कंप्लेंट घेतली नाही गेली. आज त्या माणसाला किती मारहाण झाली आपण दाखवलं मागाशी. खरं तर त्यांच्या बरोबर असणारी व्यक्ती त्यांची कंप्लेंट देखील चालली असती, पण आज जवळजवळ 20 दिवस झाले तरी देखील पोलीसमध्ये रजिस्टर झालेलं नाही, गुन्हा दाखल दाखल केलेला नाही. आणि यांनी सगळे ते आरोपी कोण आहेत त्यांना देखील शोधून काढले, त्यांचे फोटो देखील पोलिसांना दाखवले, तरी पोलिसांकडून कारवाई होत नाही. ही फार निंदनीय बाब आहे पोलिसांच्या आणि आपल्या पोलीस नियंत्रणाच्या बाबतीत फार निंदनीय बाबत. चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी काम करत आहे, त्यामुळे यांची तक्रार वरिष्ठ पातळीवर आम्ही करणार.
तसेच लोणावळा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी माध्यमांशी बोलताना लवकरात लवकर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे.